अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राहुल कुल साहेबांनी जो मुद्दा मांडला, त्या जुन्या धरणांच्या कमांडमध्ये डाव क्षेत्रामध्ये पाण्याचा अधिकचा वापर झाल्याचा परिणाम जमिनी क्षारपड झालेला आहे अध्यक्ष महोदय, आणि त्यामुळे त्या भागामध्ये बंदिस्त चर योजना सुरू करावी अशी त्यांची जी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, ही गोष्ट बरोबर आहे की या बाबतीमध्ये आता एक शासनामध्ये दोन आव्हानं आहेत. एक तर नवीन प्रकल्प पूर्ण करावेत आणि दुसरं अध्यक्ष महोदय, जुन्या प्रकल्पामध्ये अधिकच्या पाण्याच्या वापराचा परिणाम क्षारपड जमीन झाल्यामुळे तिथं बंदिस्त चर योजना राबवणं. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केली आहे, निश्चितच ज्या ज्या भागांमध्ये, जसं पुणे जिल्हा आहे, सांगली जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये आहेत, कोल्हापूरमध्ये आहेत, किंवा ज्या भागामध्ये लवकर सिंचन प्रकल्प पूर्ण झाले आणि त्या ठिकाणी पाणी वापर होतोय, अशा सगळ्याच भागामध्ये बंदिस्त चर योजना राबवण्याचा धोरणात्मक निर्णय अध्यक्ष महोदय आपण यावर्षी प्राधान्यानं आपण त्याची कार्यवाही करू. त्यामुळे त्याच्यामध्ये जी आट घातलेली आहे, मला वाटतं 20%ची, 10%ची, मला अध्यक्ष महोदय सांगितलं पाहिजे की एकाच गाव ही कमांडमध्ये सुद्धा आहे आणि कमांडमध्ये सुद्धा आहे. आपण कमांडमध्ये ती आट 10%ची नाही आहे, अनकमांडमध्ये आहे. पण अध्यक्ष महोदय, ही जी शेतकऱ्यांची मागणीची वर्गणीची जी शेतकऱ्यांची त्या 10%ची जी अट आहे, एकाच गावामध्ये लाभ क्षेत्रामध्ये कमांड अनकमांड असल्यामुळे अशा गावांमध्ये ते आपल्याला डिस्क्रिपन्सी करता येणार नाही, म्हणून त्या सगळी गावं या 10%च्या योजनेतून मागणीतून आपण वगळण्यात येईल अध्यक्ष महोदय. मग ती एक मागणी आपण पूर्ण करू. पण त्या एका गावात अनरेस्ट येतो, निम्म गाव म्हणतं आम्हाला पैसे नाही, दुसरं गाव निम्म गाव त्यातलं म्हणतं आम्हाला पैसे का घेता तुम्ही. अध्यक्ष महोदय, दुसरा त्यांचा जो या ठिकाणी मागणी आहे, विशेष करून मला वाटतं जनाई सिरसाची ना,
नाही, आपण कोणालाच नाही, कोणालाच नंतर.
हा कोल्हापूर पद्धती अध्यक्ष महोदय, आपण धोरणात्मक निर्णय केला आता की नाही 25-50 वर झाल्या आहेत केटी वेअर्सला, ते तर ही कालबाह्य झाली योजना आहे ती. मग ते केटी वेअरचं रूपांतर बॅरेजेसमध्ये करावं अशा प्रकारे अध्यक्ष महोदय आपण धोरणात्मक निर्णय करतोय की ज्यामुळं थोडी उंची वाढेल, पाणी अधिक साठेल, झिरो लिकेजेस त्याच्यामध्ये राहतील, लोकांना त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्या भागातील मागणी पूर्ण करता येईल. आणि म्हणून या सगळ्या केटीवेअरचं रूपांतर याच्यात बॅरेजमध्ये करण्याचा आपण निर्णय करू. तिसरा अध्यक्ष महोदय, जो मुद्दा त्यांनी उजनी धरणाच्या बुडीत बंधाऱ्याचा मांडलेला आहे, तर म्हणजे बुडीत बंधाऱ्याचा किती उपयुक्त, त्याची उपयुक्तता किती माहिती आहे अध्यक्ष महोदय, त्याचा अभ्यास माझ्याकडे मी आता अजून केलेला नाही. परंतु माझा मुद्दा, माझी मागणी अशी, माझी भूमिका त्यामध्ये अशी होती की बुडीत बंधारे करण्यापेक्षा याचं सुद्धा रूपांतर जर बॅरेजमध्ये आपण करू शकलो तर अधिक पाणी साठेल. कारण शेवटी पाणी जेवढं खाली जाईल, उद्या पाणी जसं वापर होतो पाणी खाली जाईल, तसं वरचं क्षेत्र जे बुडीत क्षेत्र होतं, जे बॅकवॉटरचं क्षेत्र होतं, ते त्याला पाणी शिल्लक राहत नाही. तर त्या बुडीत त्या भागातल्या शेतकऱ्याला पाणी कसं उपलब्ध राहील अध्यक्ष महोदय, तो आमचा प्रयत्न आहे. म्हणून त्या बाबतीमध्ये सुद्धा तो निर्णय बुडीत बंधारे वगैरे कालबाह्य झालेल्या योजना सगळ्या बुडीत बंधाऱ्याच्या, केटीवेअरच्या आजच्या काळामध्ये त्याची उपयुक्तता काय फार राहिली नाही. अध्यक्ष महोदय, दुसरा जो पुणे महानगरपालिकेसंदर्भात पाण्याचा वापर जो आहे, तर म्हणजे 11 TMC पाण्याचं त्या ठिकाणी मंजुरी असतानाही आज 21-22 TMC अध्यक्ष महोदय पाणी वापर होतो आणि त्यामध्ये 60% पाणी रिसायकल व्हायला पाहिजे, ते रिसायकल करून पुन्हा शेतीला उपलब्ध व्हायला पाहिजे. आमचा सातत्यानं पुणे महापालिकेकडे पाठपुरावा सुरू आहे की त्यांनी जे शेतीचं अतिरिक्त पाणी वापरतायत ते आपल्या बिगर सिंचन आरक्षण त्यामुळे वाढत चाललेलं आहे. ते अधिकचं पाणी शेतीला कसं मिळेल महापालिकेकडे स्तरावर विशेष आमची त्या ठिकाणी आमची काय चर्चा सुरू आहे. अध्यक्ष महोदय, नंतर परत हेच 3-4 मागण्या त्यांच्या होत्या याच्यामध्ये.
गुलाबराव आले नाही आहेत.
अध्यक्ष महोदय, पुरंदर तालुक्याची उपसा सिंचन योजना आहे, त्याच्यामध्ये खुपटेवाडीची जी योजना त्यांनी आता त्याच्या संदर्भात मागणी केलेली आहे, मला वाटतं दुरुस्तीचे काम जे आहे त्याच्या दुरुस्ती करायची त्याच्यामध्ये तर साधारण 47 कोटी रुपये अंदाजपत्रक अहवाल त्यामध्ये सादर करण्यात आला.
कोण देणार उत्तर? नाही. पुढे.
अध्यक्ष महोदय, त्या कामाला लवकर सुरुवात करण्यात येईल.